पुण्यात बाहेरून आलेला माणूस सगळ्यात पहिल्यांदा काय करतोय तर मिसळ खाऊन बघतोय आणि आमच्याकडची कशी भारी आहे हे सांगतोय. मग दगडूशेठला जातोय, गणपती बाप्पाच्या पाया पडतोय आणि तिथून सरळ जाऊन आधी लाल महाल पाहणार आणि मग गाठणार shaniwar wada. मग shaniwar wada बघताना हमखास एखाद्या माणसाला प्रश्न विचारणार. लोक म्हणतात तिथून काका मला वाचवा असा आवाज येतो, खरंच येतो का? शनिवारवाड्याचा इतिहास, भारताच्या सत्ताकारणात कधी काळी शनिवारवाड्यानं मिळवलेलं महत्व, त्याची भव्यता, त्या काळातली वास्तुकला, सगळ्या गोष्टी बाजूला पडतात आणि चर्चेत येतो तो एकच प्रश्न, काका मला वाचवा हा आवाज खरंच येतो का? सध्या shaniwar wada हा बातम्यांचा किंवा चर्चेचा विषय होण्याचं कारण काका मला वाचवा हा आवाज नाहीये, तर कारण आहे एक बातमी, shaniwar wada दत्तक देणार अशी. केंद्रीय पुरातत्व खात्यानं ऐतिहासिक वारसा स्थळांबाबत दत्तक योजना आणली आहे, ज्यात देखभाल, संवर्धन आणि व्यवस्थापनासाठी संस्थांना वारसा स्थळं दत्तक देण्यात येणार आहेत. पुणे जिल्ह्यातल्या शनिवारवाडा, आगाखान पॅलेस, पाताळेश्वर लेणी, लोहगड आणि कार्ला भाजे लेणी या 5 वारसा स्थळांचा यात समावेश केलाय. पण शनिवारवाडा दत्तक देण्याला काही संस्थांनी विरोध दर्शवलाय, कोर्टात जायचा इशारा दिलाय आणि त्याचवेळी चर्चा सुरू झाली आहे शनिवारवाड्यातून येणाऱ्या काका मला वाचवा या आवाजाचं काय? आजवर यावर लई गप्पा झाल्या असल्या तरी हा आवाज आम्ही ऐकला असं ठामपणे म्हणणारं कुणी नाहीये. मग तरीही चर्चा का होते? शनिवारवाड्यातल्या ऐतिहासिक घटना होत्या काय? काका मला वाचवा मागची खरी स्टोरी आहे काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. साल 1772, 18 नोव्हेंबरला माधवराव पेशव्यांचं क्षयरोगामुळे अकाली निधन झालं. पेशवे पद रिक्त झालं. माधवराव पेशव्यांचे बंधू रघुनाथराव म्हणजेच राघोबा दादा पेशवे बनण्यासाठी उत्सुक होते. मात्र पेशवाईची वस्त्र माधवराव पेशव्यांचे धाकटे बंधू नारायणराव पेशवे यांना मिळाली. नारायणरावांचं वय फक्त 17 वर्ष होतं. स्वभाव अल्लड होता, राज्यकारभाराचा अनुभव नव्हता. त्यांचं बालपणही शनिवारवाड्यापासून लांब गेलेलं. त्यामुळं नारायणराव पेशवे पदावर बसतील आणि कारभाराची सूत्र त्यांचे काका रघुनाथराव सांभाळतील असंच सर्वानुमते ठरलं. पण तसं घडलं नाही. नारायणरावांचा स्वभाव काहीसा तापट होता. ते राज्यकारभार करताना आपले थोरले बंधू माधवराव पेशवे यांच्या पद्धतीचा अवलंब करायचे. पण त्यांचं कमी वय आणि अनुभव नसणं हे कारभारातला मोठा अडथळा ठरायचं आणि कित्येकदा खासे कारभारी पेशव्यांवर नाराज व्हायचे. पण ही नाराजी फक्त दरबारी लोक आणि नारायणरावांमध्ये नव्हती. नाराजीची खरी ठिणगी पडली होती रघुनाथराव आणि नारायणराव पेशवे या काका पुतण्यांमध्ये. रघुनाथरावांची आपल्याला पेशवेपद मिळावं ही इच्छा लपून राहिलेली नव्हती. त्यात नारायणरावांवर नाराज असलेले कारभारी लोक रघुनाथरावांच्या मर्जीतले होत असल्याचं चित्रही सगळी पेशवाई पाहत होती. हा सुप्त संघर्ष वाढत गेला. नारायणरावांच्या बद्दल सुरू असलेली कुजबूज त्यांच्याही कानापर्यंत जात होती. या सगळ्याला आपल्या काकांची साथ असणं ही गोष्ट नारायणरावांसाठी धक्कादायक होती. त्यामुळं त्यांनी निर्णय घेतला रघुनाथरावांना नजरकैदेत टाकण्याचा. आपल्या पुतण्यानं आपल्याला नजरकैदेत टाकलं याचा राग रघुनाथरावांना होताच, पण त्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे नारायणरावांना पेशवाईची वस्त्र मिळाली तेव्हा रघुनाथराव कारभार पाहतील हे नक्की झालं होतं. पण तसं घडत नव्हतं. रघुनाथराव अटकेत होते आणि नारायणराव स्वतः पेशवाईचा कारभार पाहत होते. या गोष्टीवर रघुनाथरावांना एकच तोडगा सुचला, तो म्हणजे स्वतः अटकेतून पळून जाणं, नारायणरावांना कैद करणं आणि मग आपण पेशवेपदी विराजमान होणं. असं सांगण्यात येतं की पळून जाण्याचा रघुनाथरावांचा प्रयत्न यशस्वी झालाच होता, पण नाना फडणीसांनी तो हाणून पाडला. या सगळ्यानंतर रघुनाथरावांची नजरकैद वाढवली. त्यांना अगदी देवघरात जाण्यासही बंदी होती. साहजिकच रघुनाथरावांची अस्वस्थता वाढत गेली. या अस्वस्थतेला जोड मिळाली दरबारी लोकांची. ग्रामण्य प्रकरणामुळे पेशव्यांच्या दरबारातली कायस्थ प्रभू मंडळी नारायणरावांवर नाराज होती. कित्येक महिने खजिना रिकामा असल्यामुळं गारदी नारायणरावांवर नाराज होते. नाना फडणीसांचं पेशवाईतलं वाढतं वजन बघता जुने दरबारी नाराज होते. सगळ्यांची नाराजी रघुनाथरावांनी हेरली. अशातच 1773चा गणेशोत्सव जवळ आला. सणाचा काळ म्हणून रघुनाथरावांची नजरकैद काहीशी सैल करण्यात आली आणि रघुनाथरावांनी बैठकांचा सपाटा लावला. कायस्थ प्रभू मंडळी असतील, जुने दरबारी असतील, सगळ्यांच्या मतानं एक गोष्ट ठरली, नारायणरावास धरावे. पण नारायणराव पेशवे होते, त्यांना सतत फौजेचा गराडा असायचा. नाना फडणीस प्रत्येक बारीक गोष्टीकडे लक्ष ठेवून असायचे. त्यामुळे नारायणरावांना धरावे हे वाटतं तितकं सोपं नव्हतं. पण तुळाजी पवार नावाच्या एका सेवकानं याची तजवीज केली. त्यानं गारद्यांची नारायणरावांवर असलेली नाराजी ओळखली. इब्राहिम खान गारद्याचा पानिपतच्या लढाईत मृत्यू झाल्यानंतर सुमेर सिंग, खरक सिंग आणि मोहम्मद युसुफ हे गारद्यांचे नवे नेते झाले होते. या तुळाजी पवारनं सुमेर सिंगला हाताशी धरलं. आपण जर नारायणरावाला धरलं, अटकेत टाकलं तर रघुनाथराव नवे पेशवे होतील, तुम्हा सगळ्यांचे पगार होतील असं आमिष दाखवलं. पण सुमेर सिंगला एका गोष्टीची कल्पना होती की ही गोष्ट बाहेर फुटली तर नाना फडणीस आपल्याला जिवंत सोडणार नाही. त्यामुळं तो लवकर तयार होईना. मग रघुनाथरावांच्या सांगण्यावरून तुळाजीनं सुमेर सिंगला प्रत्येकी 3 लक्ष मिळतील, जहागिरी मिळतील असं आमिष दाखवलं आणि सुमेर सिंग तयार झाला. पण त्याआधी त्यानं नारायणरावांना धरावे असा लिखित आदेश मागितला. मग आला 30 ऑगस्ट 1773चा दिवस. गोविंद सखाराम सरदेसाई यांच्या मराठी रियासतमध्ये आणि इतर ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये असलेल्या उल्लेखांनुसार त्या दिवशी नागपूरवरून पेशव्यांचे सेना सुभा साहेब रघुजी भोसले पेशव्यांच्या भेटीसाठी आले होते. पर्वतीवर थांबलेल्या रघुजी भोसलेंना भेटण्यासाठी नारायणराव शनिवारवाड्याच्या बाहेर पडले. त्या भेटीत रघुजींनी नारायणरावांना आपल्या कानावर पेशव्यांना बाजूला सारण्यासाठी कट सुरू असल्याची अफवा आल्याचं सांगितलं. नारायणरावांना काळजी घेण्याचा सल्लाही दिला. नारायणराव या भेटीनंतर पुन्हा शनिवारवाड्याकडे निघाले. वाटेत त्यांना हरिपंत फडके भेटले. त्यांनी हरिपंतांच्या कानावर रघुजी भोसले यांच्याकडून कळालेली कटाची गोष्ट टाकली आणि ते शनिवारवाड्यात पोचले. नारायणराव आपल्या कक्षात विश्रांती घेत होते. पण हे सगळं घडत असताना हरिपंत आणि नारायणरावांची भेट झाली. नारायणरावांना कट रचला जात असल्याची कुणकुण लागली. या गोष्टी तुळाजी पवारला समजल्या. हरिपंत आणि नाना फडणीसांना आपल्या कटाचा अंदाज आला तर आपली खैर नाही हे ओळखून त्यानं सुमेर सिंगला सावध केलं. काही वेळातच सुमारे 700 गारदी शनिवारवाड्याच्या दरवाजावर आले. त्यांनी पहाऱ्यावरचे लोक कापून काढले आणि मोर्चा वळवला तो नारायणरावांच्या कक्षाकडे. शनिवारवाड्याचे दरवाजे बंद करून गारदी आत शिरले. मध्ये आलेल्या सेवकांचे जीव घेतले आणि नारायणरावांच्या कक्षात हातात समशेरी घेऊन उभे राहिले. नारायणरावांनी जीव वाचवण्यासाठी धाव घेतली. आधी आनंदीबाईंच्या कक्षाकडे आणि तिथून रघुनाथरावांच्या कक्षाकडे. रघुनाथराव पूजा करत होते. नारायणरावांनी त्यांच्याकडे झेप घेतली. ते त्यांना बिलगले आणि म्हणाले, मला वाचवा, वाटल्यास तुम्हीच सर्व राज्य करा, मला पाहिजे तिथे बंदी ठेवा, अशी विनवणीही केली. एका अर्थानं रघुनाथरावांचा मनसुबा कामी आला होता. पण इतक्यात त्या कक्षात सुमेर सिंग पोचला. त्यानं रघुनाथरावांना बाजूला होण्यास सांगितलं, नाहीतर दोघांचेही जीव जातील अशी धमकी दिली. नारायणरावांना कैदेत ठेवावं याला सुमेर सिंगचा विरोध होता, कारण त्याचं म्हणणं होतं, सापास दुखवून सोडले तर तो आमचा प्राण घेण्यास सोडणार नाही. तुळाजी पवारनं या काका पुतण्याला वेगळं केलं. नारायणरावांचा जीव वाचवण्यासाठी हुजऱ्या चापाजी टिळेकर आणि गवई नारोबा फाटक मध्ये पडले. पण सुमेर सिंगच्या वारानं या दोघांसकट नारायणराव पेशव्यांचाही अंत केला. एक 18 वर्षांचा पेशवा अंतर्गत कारस्थानाला बळी पडला होता. असं कारस्थान जे त्याच्या काकानं रचलं होतं. माधवराव पेशव्यांनी आपल्या निधनाआधी रघुनाथरावांचा हात नारायणरावांच्या हातात दिला होता. एकमेकांना सांभाळून घ्या असंही सांगितलं होतं. त्यामुळं नारायणरावांचा रघुनाथरावांवर विश्वास होता. पण अंतर्गत कारस्थानं पेशवेपदाची इच्छा वरचढ ठरली आणि शनिवार वाड्यातच गारद्यांनी एका पेशव्याला ठार केलं. त्या क्षणी नारायणरावांनी मदतीची आशा म्हणून आपल्या काकांकडे म्हणजे रघुनाथराव पेशव्यांकडेच पाहिलं होतं. यात रघुनाथरावांच्या पत्नी आनंदीबाईंनी नारायणरावास धरावे हे पत्रातले शब्द नारायणरावास मारावे असे बदलले म्हणून गारद्यांनी नारायणरावांचा खून केला असा आरोपही होतो. पण मोडी लिपीत धचा मा करणे शक्य नाही आणि ही एक आख्यायिका आहे असा दावाही करण्यात येतो. शनिवारवाड्याच्या ज्या दरवाजातून नारायणरावांचं शव बाहेर आणण्यात आलं त्या दरवाजाला नाव मिळालं नारायण दरवाजा.
पण शनिवार वाड्याशी जोडली गेलेली नारायणरावांची ही एकमेव आठवण नव्हती. तेव्हापासून आजपर्यंत चर्चा रंगते काका मला वाचवा या आवाजाची. शनिवार वाड्यातून पौर्णिमा आणि अमावस्येच्या रात्री काका मला वाचवा असा आवाज येतो. हा आवाज नारायणरावांचा असतो अशा चर्चा पुण्यात रंगतात, सोशल मीडियावर रंगतात. पण प्रश्न राहतो, कशामुळं? ह्यात खरंच तथ्य आहे का? सकाळी जिजामाता उद्यानात फिरायला येणाऱ्या आजोबांपासून पेशवे गणेश मंदिरात रोज येणाऱ्या आजींपर्यंत हा काका मला वाचवा आवाज कुणीच ऐकलेला नाही. त्यांनी पौर्णिमेला आवाज येतो, अमावस्येला आवाज येतो या गप्पाच ऐकल्यात. काय काय हुशार कार्यकर्त्यांनी शनिवार वाड्याला रात्री भेट दिली, बुरुजावर गेले, आवाज रेकॉर्ड करून बघितले, पण काहीच गावलं नाही. यांच्या कुरापती बघून शासनानं संध्याकाळी शनिवार वाड्यावर जायला बंदी घातली. मग आणखी चर्चा रंगली, शनिवार वाड्यावर काका मला वाचवाचा आवाज येतो म्हणून संध्याकाळी शनिवार वाडा बंद करतात. पण ही आवाजाची पुडी सुटली कशी? तर याबद्दल ठोस किंवा लिखित माहिती कुठंच मिळत नाही, पण शक्यता मात्र भरपूर पुढे येतात. म्हणजे कशा? तर इतिहास तज्ज्ञांनी आणि इतिहास अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनुसार मराठा साम्राज्याच्या पेशव्यांच्या राहत्या वाड्यात गादीवर असलेल्या पेशव्याची इतक्या क्रूरपणे हत्या झाल्यावर या घटनेची सगळ्या महाराष्ट्रात चर्चा व्हायला लागली. पहिल्यांदाच असं काहीतरी घडल्यामुळं आणि तेही शनिवार वाड्यात घडल्यामुळं याबद्दल बऱ्याच आख्यायिका तयार झाल्या. काका मला वाचवा असा आवाज येतो ही सुद्धा अशीच एक आख्यायिका असल्याची माहिती देण्यात येते. आणखी एक गोष्ट म्हणजे नारायणरावांच्या मृत्यूनंतर सवाई माधवराव पेशव्यांची सत्ता असेपर्यंत शनिवार वाड्यात वस्ती होती, लोकांचा राबता होता. पण दुसऱ्या बाजीरावाला मात्र शनिवार वाड्यात राहणं पसंत नव्हतं. त्यामुळं त्यानं पुण्यात अनेक वाडे बांधले आणि आपला मुक्काम तिकडे हलवला. शनिवार वाड्यात घडलेल्या हत्येमुळं आणि नारायणरावांचा आवाज येत असल्यामुळं दुसरा बाजीराव शनिवार वाड्यात राहत नाही अशी चर्चा रंगायची. यामुळेही अफवेला बळ मिळालं असावं अशी शक्यता वर्तवण्यात येते. 1818 मध्ये शनिवार वाड्यावर इंग्रजांचा युनियन जॅक फडकला, इंग्रजांची सत्ता आली. त्यानंतर कित्येक वर्ष शनिवार वाडा ओसाड राहिला. साहजिकच या जागेबद्दल गूढ आणि रहस्य वाढत गेले. पुढे इंग्रजांनी इथं कचेरी, पोलीस चौकी आणि वेड्यांचं इस्पितळही सुरू केलं. त्यामुळं या जागेबद्दलची भीती वाढली, गूढ वाढलं आणि पौर्णिमा किंवा अमावस्येला शनिवार वाड्यातून काका मला वाचवा असा आवाज येतो या अफवेला बळ मिळत गेलं अगदी आजपर्यंत. त्यामुळेच दुर्दैवानं शनिवार वाड्याचं नाव भीतीदायक जागांच्या यादीत घेतलं जातं. लोक इथं ऐतिहासिक ठेवा बघायला नाही तर तटबंदीवर चालायला, आवाजाचा कानोसा घ्यायला येतात. त्यांना वाटत असतं कुठून तरी नारायणरावांचा आवाज येईल, काका मला वाचवा.